राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त GM संस्थेतर्फे गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक सभागृह, GM संस्था, बुधवार पेठ, म्युनिसिपल कॉलनी इथं छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस GM संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलित करून, सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आलं. दरम्यान रावजी सखाराम हायस्कूल येथील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सवाध्यक्ष सागर उबाळे, GM संस्थेचे उत्सवाध्यक्ष हर्षवर्धन बाबरे, विश्वस्त शशिकांत गायकवाड, रावजी सखाराम हायस्कूलचे शिक्षक संभाजीराजे दीक्षित, अझहर शेख, आप्पासाहेब बागले, महावीर आळंदकर, दत्ता शिंदे, कनिष्क वाघमारे, मुकेश सोनवणे, उमेश लोंढे, नरेंद्र शिंदे, यशपाल कांबळे, अभिक क्षीरसागर, निशांत वाघमारे, संतोष कदम, अविनाश क्षीरसागर, अनिकेत तळभंडारे, आकाश जमादार, अभिनंदन गायकवाड, निहाल क्षीरसागर, अझहर शेख, अजय कोळेकर, सुहेल शिरसे, अजगर सुरवसे, सनी दणाने यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. या प्रसंगी संभाजीराजे दीक्षित आणि शशिकांत गायकवाड यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.